ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप केले ते सत्तेत सहभागी होऊन पवित्र झाले. ज्यांच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले तेही सत्तेत जाऊन पवित्र झाले. महाराष्ट्र सदनाचा घोटाळा असो की सहकारी बँकेचा घोटाळा, आदर्श घोटाळा असो की जेलमध्ये जाऊन परत येणे असेल, ही सर्व लोक सत्तेत सहभागी होऊन पवित्र झाली आहेत. आणि याचा काही जणांना अभिमान वाटेल, म्हणतील ज्या पक्षाला सपोर्ट केलं त्या पक्षाची कूटनीती आहे. पण विचार करा, सर्व पक्ष आपली विचारधारा सोडून सत्तेसाठी जर एकत्र येत असतील तर मग आपल्या मतदानाचा काही अर्थ उरेल का? ही नेते लोक ज्या मतदाराला घाबरून असतात तेही बंद होईल, कारण तुम्ही कोणालाही मत द्या, शेवटी सत्ता यांचीच येणार. आणि सत्तेत असणं म्हणजे S I T, E D, C B I, I B, police आणि न्यूज चॅनल यांच्या मनानुसार चालणार. यात काही जण म्हणतील माझा आवडतीचा किंवा मी सपोर्ट करणारा पक्ष आहे तर काय फरक पडतो. छोटंसं उदाहरण देतो, फार्मर प्रोटेस्ट, रेसलर प्रोटेस्ट किंवा जे मराठा आरक्षण होत आहे त्यांना अटक करणे किंवा एस आय टीच्या ज्या कारवाया होत आहेत, असंच उद्या जेव्हा तुम्हाला तुमच्या हक्कासाठी कोणतं आंदोलन करण्याची गरज पडली तेव्हा तुमचाच आवडता पक्ष तुम्हालाही असंच चिरडून टाकेल, कारण विरोधी पक्षच नसेल त्यांना महाराष्ट्रात जाब विचारण्यासाठी.